नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे, आपलं सर्वांचं MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना जंतुनाशक फवारणीचे तात्काळ आदेश द्यावे अशा आशयाचे पत्र माजी आमदार पांडुरंग महादू बरोरा यांनी आरोग्य जिल्हाधिकारी ठाणे यांना दिले आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तापाचे रुग्ण वाढू लागले आहेत. दिवसेंदिवस वातावरणात बदल होत असल्याने तालुक्यातील तापाच्या रुग्णसंख्येत वाढ होत असून शहापूर पंचायत समितीचे संबंधित ग्रामपंचायत व आरोग्य विभागाला जंतुनाशक फवारणी तसेच घरोघरी जाऊन नागरिकांची तपासणी करणे गरजेचे आहे. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात नऊशेच्या आसपास रुग्ण रुग्णांची तर खर्डी रुग्णालयात तीनशे रुग्णांची दररोज तपासणी होत आहे. तालुक्यातील ग्रामपंचायतींनी जंतुनाशक फवारणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे साथीचे आजार फैलावले असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. डासांच्या उत्पत्तीमुळे तालुक्यातील राजकीय, शासकीय व शा खाजगी रुग्णालयात मलेरिया, टायफॉईड व तापाच्या रुग्णात वाढ झाल्यामुळे जंतुनाशक फवारणी होणे गरजेचे आहे. यावर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी शहापूर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना जंतुनाशक फवारणी तत्काळ आदेश द्यावे असे पत्र आरोग्य जिल्हा अधिकारी ठाणे यांना दिले आहे व त्याची प्रत गट विकास अधिकारी पंचायत समिती शहापूर तसेच तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती शहापूर यांना देखील दिले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.